आजीले आणि मामा आजोबाले फोन करून देऊ काय? आपल्या बापूचं बारसं आहे म्हणून सांगून देतो नाही?
कुठं आहे गौरी? तू दाखव ना मला, सांगतो खरे इथं इथं आहे म्हणून सांगून नाही राहिली.
तुम्हाला सांगून तर राहिले मी तीन तीन वेळा, तुमच्या तिन्ही बी बन्यानी ओल्या झाल्या आणि तिथंच तिथं पाहून राहिले घडी घडी आणि मलाच विचारले सांग सांग सांगून राहिले मी ओल्या झाल्या म्हणून.
अरे बुवा पण तीनच्या तिन्ही बी एकखट्टे ओल्या कशा होईन? एक तर मला घालायला पाहिजे होती, हा एक तर सुकायला पाहिजे होती, वाळायला पाहिजे होती, घातलं असतो. आता आता काय घालू आता, बिना बन्यानीचाच राहू काय? सांग आता, बिना बन्यानीचाच राहू.
रा मला काय सांगता, बिना बन्यानीचे रा, मी काय करू मग? गोल्या काय झालं रे? काऊन तिला जास्त बोलायला लावून राहिला? बोल नको ना वा, किती बोलतो वा गौरी? हा आतापासून एवढी बोल नको ना, डोकं धरण ना. आई हे पहा तुम्ही. काय काऊन बोलून राहिला तो? काय झालं त्याला आता? हा आई तुम्ही वावरात गेले होते तर दुपारी पाणी आलं, तुम्ही वावरात गेले ना पाणी सुरू झालं, तर यायच्या तिन्ही बी बन्यानीवर तर वाढू टाकल्या होत्या, तर तिन्ही बी ओल्या झाल्या, तर हे म्हणते ओल्याच काऊन होऊ दिल्या, आता मी काय करू पाणी आलं तर?
टाकल्याच कायले मी म्हणतो, तिन्हीच्या तिन्ही एकखट्टे मी काय बन्यानीवर बन्यान बन्यानीवर बन्यान तीन बन्यानी घालतो का मी? तिन्हीची तिन्ही एकखट्टे मी धुवायला टाकले असन काय? वर तर वाढू टाकल्याच काहून? एक बन्यान वर तर वाढू टाकली असन, एक ओली झाली असेल, मग दोन कशा ओल्या झाल्या म्हणतो मी, असा म्हणतो मी.
तर 2 दिवसापासून वाढले नव्हते कपडे, मग आजचे कपडे आणि 2 दिवसाचे कपडे ते जरासे होते दमट होते, जरासे ओलसर होते, तर आईनं वर तर नेऊन, आज ऊन तपली चांगली तर आईनं वर तर नेऊन टाकले कपडे, मग तसे तसे ठेवले ओले ओले घालून म्हणजे मग वास येते म्हणून. गोल्या गोल्या आता मले सांगणार रे काय होय तर मले सांगणार, तिले काय जास्त बोलायला लावतं रे? हा आता बन्यानच नाही का तुले, ते घालली तर आहे ना तू अंदर बन्यान तर घातली आहे ना, मग कायले बन्यान बन्यान ओरडून राहिला?
आई हे ओली झाली आई, हे बन्यान ओली आहे, मला बन्यान पाहिजे होती, तर तिन्हीच्या तिन्ही ओल्या झाल्या काय?
हो पाय मी वावरात गेली तर ऊन तपत होती, जशी वावरात गेली तसं पाणी सुरू झालं म्हणून ते ओल्या झाल्या. आता ते कशी जाईन, ते सुधी राहिली असती तर ते पटकन वरत गेली असती, कपडे काढले असते तिनं. आता ते 10 दिवसाची डिलिव्हरी बाई ते वरत जाईन का पाण्यामध्ये कपडे काढाले, झाले ओले. तर मग काय एवढं चिल्लावून राहिला आता? आता राह एखाद्या दिवशी बिना बन्यानीचा घालून घे शर्ट, झालं बटना लावून घे, काय कोण पाहते का तो बन्यान घातली का नाही घातली म्हणून.
ठीक आहे आई, ठीक आहे, जाऊ दे. आता मी शर्टच घालून घेतो अंगून. बाबू आहे म्हणून मी काही बोलून नाही राहिलो, बाबू नाही राहिला असता तर मी बोललो असतो, आज सोडलो नसतो मी.
हो जा, सोडलो नसतो आले. कायले जास्त बोलतो हो तू, किती बोलतो गौरी तू बी? हा त्याचा एक शब्द वाया नाही जाऊ देत तू बी. चुप राहत जाण जराशी, जरासं चुप राह ना बी शिक. तोंडाले तोंड तोंडाले तोंड देतो थोई तसाच ना तूही तशीच होतं काय? अशा ना मग तुमचे वाद वाढत जाते ना. मी हाव म्हणून बरं आहे तुमचे वाद सोडवाले, नाही तर बस रोजचे झगडता तुम्ही दोघं. हा आई तर मग त्याला समजत नाही काय, काही तर काही बोलते.
बरं जाय, आराम कर. झोपला का आता तो? हो, आता झोपला आई. आता त्याला गाढबुड झोप लागली, आता खाली टाकलं तर उठला नाही, आता झोपला तो. बरं, तू आराम करून घे आता जराशी. मी आता मामाले आजीले फोन लावून देतो बारशासाठी आणि इकडे लाला भाऊले फोन लावून देतो बारशासाठी आणि पटकन स्वयंपाक करतो आणि कमल्याच्या घरी जातो मंगळागौरसाठी. ठीक आहे, करा. हॅलो, बोल शांता. आई, बारशाला ये जो, बारसा आहे परवाच्या दिवशीच. आमाय, तू तर म्हणे 1.25 महिन्यावर करतो, आता 12 दिवसानच करून राहिली काय? करून घेतो आई, करून घेतो, फुरसत होते, दुसरे काम होते मग अजून. हो, कधीच आई करणंच आहे, 1.25 महिन्यानं काय ना 12 महिने काय, 12 दिवस काय, एकच आहे. बरं ठीक आहे. याले शांतुल्याले केली का फोन? तिले करजो बाप्पा, तिच्या संग बोलजो, तिले सांगजो, नाही तर ते म्हणून तुम्हाला सांगलं तर तुम्हीच जा अशी म्हणत नाही तर ते. हा, मला तर सांगल्याच नाही म्हणून बाईनं, तिले सांगून देजो. हो आई, पहिले शांतुल्यालाच फोन लावतो, घरी असन ना आता तो, कामावून आला असन. हो असन घरी, रातचा कुठं जाईन, असन घरी असन, लाव त्याले फोन आणि पहिले त्याच्या संग बोल, त्याला दे सांगून, मग तिले दे सांगून. हो आई ठीक आहे, तू येऊन जाजो. हा, तात्याला आणशील काय? तात्याजी आणि तू दोघं येऊन जा. बारशामध्ये माणसाचं काय काम हो, राहीन त्या तात्याजी घरी, आणि मी बी काही जास्त राहणार नाही, मी बी एक रातभर राहीन फक्त आणि येऊन जाईन मग. बरं ठीक आहे आई, मग चल मी पहिले आता शांतुल्याला करतो फोन, मग लाला भाऊले फोन करतो. हो हो ठीक आहे.
बोल shantabai बोल, कशी काय आहे तब्येत?
हो चांगली आहे तब्येत, चांगली आहे. तू सांग, तू कशी आहे तब्येत?
माई बी चांगली आहे बाई, माई बी तब्येत चांगली आहे.
बरं ठीक आहे, अशीच तब्येत चांगल्या राहो बापा सारायच्या, अशी प्रार्थना करतो. आणि बरं मग शांतुल्या, मी काय म्हणतो?
हो बोल ना बाई, बोल ना, बोल, काय म्हणतो?
पैसे मागते काय? कायच्यासाठी फोन केले? कांतीच असं नाही, ते शांतीले तर नाही पैशाची गरज पडत, कांतीले पडते, कांती असं. बारसं आहे म्हणतो शांतुल्या, आपल्या नातवाचं बारसं करण्याचं ठरवलं परवाच्या दिवशी. येऊन जाजो तू शोभाले घेऊन, राधा येऊन जाजा सगळे.
बाई shantabai, आता बारशाले माणसाचं काय काम? मी शोभाले ना राधाले पाठवून देईन ना, आईले शोभाले ना राधाले तिघीले पाठवून देतो मी. हं?
हं? बरं तसं करजो मग. आईले केली मी फोन. शोभा आहे का घरी? शोभाले सांगून देतो ना.
हो हाय, घे बोल बा, दे सांगून तिले बी. घे हो फोन घे shantabai होय.
मला मी मा संग काय बोलते, काय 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 म्हणते मला, काय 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 बोलू मी?
घाबरू नको एवढी, माई बहीण होय, बोलून राहिली, काय बोलते तर ऐक. पोलीस इन्स्पेक्टर नाही होय जशी एवढी भिवून राहिली, मी मी करून राहिली. घे बोल, घे फोन घे लवकर.
हॅलो बोला बाई. शोभा मी काय म्हणतो, बारसा आहे नातवाचं परवाच्या दिवशी, ये जो हा राधाले घेऊन. असं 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 बारसा, हो ठीक आहे ना, ठीक आहे, येतो मी, येतो. हो राधा ना मी येऊन जाईन आम्ही. हा चल ठीक आहे मग, हा ठेवतो. ये मग, आई बी येईल, आईनं आईले संग घेऊन ये. हा दोघे तिघे जणी येऊन जा. हो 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 shantabai येतो.
झाली का हो तयारी पूजेची? कमला आले बापा मी आणि shantabai. हो झाली झाली इंदिरा, तयारी झाली, आता फक्त पूजा करायची आहे. आता येऊ दे ना, आता एक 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 येऊन राहिल्या, आता बाया बाया आल्या, पूजा करून घेऊ पटकन, मग खेळ चालू करू. तुम्ही स्वयंपाक पाणी करून आल्या? shantabai तू तुझ्या घरचा स्वयंपाक केला? इंदिराच्या घरी तर म्हणा इंदिराची माय आहे, पण shantabai तू स्वयंपाक करून आली ना? उशीर लागन आपल्याला म्हणून म्हणतो. हो मी स्वयंपाक करून आली, किती उशीर लागो ना काही फिकर नाही. अमाय आल्या काय हो सगळे जणी? बापा मीच उशीर झाला, मलेच उशीर झाला बापा, मलेच उशीर झाला वाटते नाही? आले का सगळे जणी? मग झालाय का कार्यक्रम खतम झालाय काय हो कमला? लवकरच खतम केले. गंगा <laughs> होशमध्ये ये ना, वाजले किती? 6:45 वाजता वाजले. 6:45 वाजताच कार्यक्रम खतम करून टाकन काय ते? 7 वाजता तर सुरू करन. हा कुठं कुठं काय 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 बापा भानावर ते ये, भानावर नाही ना काय, झोपेतून उठून आली का डायरेक्ट? अमाय 6:45 वाजले का? पाय मला वाटलं का 9 वाजले काय. आम्हाला लय उशीर झाला हो स्वयंपाक करता करता. हे बनव हे बनव, पुष्पासाठी अलग बनवा लागते, आमच्यासाठी अलग बनवा लागते, रमेशचे बाबा अजून हे बनव, मिरचीचा ठेचा बनव, कांद्याची चटणी बनव, असे करते. माय बाई गंगा गंगा, 9 वाजले असं वाटलं तुले? 9 वाजता किती अंधार किट राहते आणि 6:45 वाजता कसं थोडस उजड राहते, ते नाही समजत का तुले? अमाय मला समजलंच नाही हो shantabai, ह्या आभाळाच्या यानं पाय ना अंधार झाला ना. हा हो ह्या आभाळाच्या ना अंधार किट झाला बाई बातच, नाही तर 6:45 वाजता तर उजेडच राहते. आणि इंदिरा तू तर ठेल्यावर जातो म्हणत होती ना, किती घाई करत होती माघरून, झालं काय चाललं चालली मी, झालं काय चालली मी, ठेल्यावर जात होती ना तू, एवढ्या लवकर आली का मग? कुठं गेलीस तर नाही मग? आता म्हणलं निघतोच बाहेर, जातोच म्हणलं तर हे पाणी येवायला लागलं, गेलीस नाही मग, राहू दिलं जाय म्हणलं मग, आता गेलीस जातच नाही. हो ना, माघारी किती किती बापा घाई करत होती तू, जातो जातो नाही काही तर दुपारचं तरी करतो, संध्याकाळचं तरी करतो, आणि पाणी आलं तर मग राहिलं ना, त्याच्यापेक्षा शांततेनं बसली असती तर. काऊन बसले नाही का मग? पूजा होतपर्यंत शांततेनं बसले नाही काय? आरती झाली, गाणे म्हणले, सगळं झाल्यावर मी जातो म्हणत होती ना, मग सगळं झाल्यावर बसून काय करू असं होतं माय. पण हे पाण्यानं नाही जाऊ दिलं, तर मग नाही गेली तर मग आता पटपट स्वयंपाक करून आली बापा कमलाच्या घरी. हो ना, झाली व कमला तयारी झाली तुझी पूजेची सगळी? तुझी सून कुठं आहे? झाली तयारी की झाली, ते करून राहिली तयारी, आता पूजेची तयारी झाली, आता डोली तयारी करून राहिली, झालं आता पूजा करून घेऊ, मस्त आरती म्हणून घेऊ नाही? हो आल्या का आता सगळ्या? कुठं दिसून नाही राहिले, तिकडे हॉलमध्ये बसले असाल नाही? काही आल्या काही येवाच्या येतात ना, आता 15 मिनिट आहे अजून, येतात. चला आपण पूजेच्या रूम मध्ये, नाही तर बसा इथंच थोडंसं 15 मिनिट, मग पूजा करून घेऊ, सगळे येते तोपर्यंत. हा बस ना, इथंच बस ना, इथंच येते ना सगळ्या, इकडूनच जाते ना, येऊ दे सर येले, मग एकटे पूजेच्या खोलीत गेलं का, पूजा केली का मग तिकडून तिकडे तिकडे तिथंच हॉलमध्ये करू गाणे खेळणे नाही पूजेच्या ठिकाणी काय आले? हो ना, पूजा तिकडे होऊन जाते, मग इकडे हॉलमध्ये गाणे खेळणी करू. बसा मी तुमच्यासाठी नाश्ता आणतो. नाही राहू दे, नाश्ता गिस्ता नको आणू आताच, मग देशीलच ना नाश्ता, आता नको, आता भूक बी नाही. हो राहू दे कमला, आता नको काही, बस तशीच बस. हो बापा आताच काही खात नाही, मग खेळल्या कुदल्यावर लागन भूक, तेव्हा देतो नाश्ता. नाही हो shantabai, इंदिरा? हो ना.
अजयजी दुखते ना, तुम्ही खेस खा ओढता, खेसन खोडा तुम्ही. आणि झालं असं ना लावून किती लावता, किती खडक बांधता तुम्ही तो कचरा की महिनाभर निघालाच नाही पाहिजे.
सॉरी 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 सॉरी, दुखले काय केस? बरं लावू तर दे बा चांगल्यानं, चांगली हे पिन पाय बरं तुझ्या केसातच नाही जात. तेल लावत जाय ना डॉली, केसाले तेल लावत जाय ना. एक तर तुझे केस आहे भुरे भुरे आणि त्याच्यात तू तेल लावत नाही तर हे ताणून जाते केस, ताणून राहिले पिनीला चटकून राहिले तुझे केस. कसा लावून मी गजरा?
नाही होत का तुमच्याने तर बरं ठीक आहे, मी आईला आवाज देते, आई लावून देईन.
नाही नाही थांब डॉली, मीच लावून देतो, मीच लावून देतो, थांब. लागलंच आहे आता, लागला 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 लागला, लागली बॉ क्लिप लागली.
किती दुखावलं तुम्ही, किती खेसाला लावता की माझ्या डोक्यात टाकता तुम्ही फिन. राहू द्या म्हटलं तर ऐकत पण नाही, किती दुखवता.
बस झालं यार डॉली, किती नाजूक आहे यार तू, थोडंसं दुखलं तर कशी करतो?
तुम्हाला दिसत नाही का माझी स्किन किती नाजूक आहे ते? माझ्या स्किन खूप सेन्सिटिव्ह आहे, मला काय थोडं पण सहन होत नाही. आणि तुम्ही आहे का असं लावताय का, असं लावताय की एखाद्या गोट्यावर लावत आहे का? माझं डोकं आहे ते का गोठा आहे का?
Sorry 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 Dolly, sorry sorry, तुला मी तकलीफ पोचवली, सॉरी. हा पण डॉली, हा केवढी सुंदर दिसून राहिली पण तू डॉली, लयच गोड दिसतो पण डॉली, लयच गोड दिसतो. मी एवढं खुशनशीब आहे ना तर तुझ्यासारखी बायको मला भेटली. लय सुंदर दिसतो डॉली, तू लाखात एक आहे जगात. कोणाची बायको आपल्या गावात कोणाची बायको अशी नाही तशी सुंदर तू आहे. माझी बायको लय सुंदर आहे डॉली, तू भेटली माझ्या जीवनाचं सार्थक झालं बा डॉली.
असू द्या, सगळे सुंदर असतात, आपल्या आपल्या मनाने आपल्या आपल्या परीने सगळे सुंदर असतात, कोणीच वाईट नसते. आणि तुम्ही पण काही कमी नाही, तुम्ही पण सुंदरच आहे. मला एवढं नका तुम्ही माझी तारीफ करू.
तारीफ नाही करू तर काय करू हा डॉली, काय करू? तू तारीफ करू करू मी थकत नाही, एवढी सुंदर आहे तू. हा आता मी काय माहित, आता दिल्लीला गेलो म्हणजे कामाला कसं जाईन मी तुझे सोडून, तेच नाही मला समजून राहिलं बा डॉली.
हो आई आले, चला.
आई मी बाहेर कुठं आहे? आई तर आलीच नाही. डॉली अजून मस्ती मस्ती काहून करतो यार? मी चांगला मूडमध्ये येतो आणि तू मस्ती करतो. आई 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 आईच करतो नुसतं बा, जा उठ.
<laughs> मला तुम्हाला ना त्रास द्यायला आवडतो, कसं करता तुम्ही? <laughs> चला आता पूजा आहे तर गावातील ना सर्व बाया येत आहे, पूजा आहे आता, चला मी जाते. हा मी बाहेर जाते, नाहीतर कोणी म्हणन की सोनभाई कशी अंदरच आहे.
हो ठीक आहे ठीक आहे बरं. अरे काजळ आता टीका लावून घे ना, एक लावलं का?
काय गरज नाही मला, मी काय लहान आहे का? हा मी काय स्मॉल बेबी आहे का? मला काजळाचा टीका हवा नाही नाही चालते.
नाही डॉली, तू आज दिसून खूप सुंदर राहिली म्हणून म्हणतो, नजर लागून जाईल फालतूची.
काय नाही लागत नजर वगैरे, सगळ्यांनाच माहित आहे मी कशी आहे, कोणाची नजर नाही लागत आहे. चला पुन्हा येते आरती, मंगळागौरची आरती येते? हो कमला काकू येते मला आरती, म्हणू का? हो मन ना मन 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 मस्त आरती मन मंगळागौरची. ठीक आहे काकू. जय देवी मंगळा गौरी, जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरे या ज्योती. मंगळमूर्ती उपजली कार्या, प्रसन्न झाली अल्पायुषी राया, तिष्ठली राज्य बाई आयोपन द्यावया. जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरे या ज्योती. पूजेला ग आणि ती जाई जुईच्या कळ्या, 16 तिकटी 16 दुर्वा 16 परींची पत्री. जाई जुई अबुल्या शेवंती नगजाफे, पारिजात के मनोहरे. गोकर्ण महाफुले नंदटे तगरे, पूजे लाग अनिली. जय देवी मंगळा गौरी. ओवाळीन सोनिया ताटी, रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती हिरे या ज्योती. हट घोड्या हट, बाजाराची वाट, बाजारात तुरी जाऊ नको दुरी, बाजारात खडू श्री गणेशा, बाजारात फळा मैत्रिणींचा मेळा. हट घोड्या हट, हट घोड्या हट, हट घोड्या हट, हट घोड्या हट. बाजाराची वाट, बाजाराची वाट. सागर माझा सुसू. आल्या ग बाई गुजरणी, कापूस माझा पिंजोनी, कापूस माझा सरकीचा, बाजार भरलाय मोत्यांचा. कितीचं पान बाई किती, कितीचं पान बाई किती, सागर माझा सुसू. आल्या ग बाई गवळणी. अग अग सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अग अग सुनबाई, काय म्हणता सासूबाई? आवा सुनीची ना सासूची जोडी घ्या ना, एखादी सुनी सासूची जोडी घ्या. कोणाला येते तर हे असं गवळण? हो गड्या, सासू सुनीची जोडी घ्या हो एखादी सासू सुनीची जोडी. माई सून तर नाही आहे बापा आता. त्या एका वर्षी केलं होतं म्या मा सुनीनं म्या भारूड. आम्ही केलं होतं मा पुष्पानं मा सुनीनं मी, आम्ही केलं होतं मस्त भारूड. गंगाले बा भारुडामध्ये बी राग येऊन गेला होता सुनीचा. <laughs> नाही व गंगा, हा भांडायला लागली होती सुनीले, जशी काही खरंच बोलते असं वाटे तुले. हो कमला आला होता मला राग, आता त्या गोष्टी काढायची गरज नाही इथं. राग आला होता आणि भांडली होती. केलं होतं भारूड, केलं होतं, पण चांगलं केलं होतं ना आम्ही. हो इंदिरा? हो हो, एक नंबर केलं होतं. आता कोणती सासू सुनीची जोडी घेता? घ्या मग कोणती घेता आता? घे ना वय ना तूच धनश्री ना तू. हो इंदिरा? <laughs> मी नाही बाबा, मला नाही येत ते तसलं काही. मग कोणती घेता हो? शांताबाईची सून बी नाही, माई बी सून नाही. आता कल्पनाले तर येणार नाही, धनश्रीले येत असन आणि डॉलीले येणार नाही. आता कोण आहे? विमलाताई पूनमले येत असन. हा पूनम येते का तुला ते आग आग सोनबाईवाला? हो येते येते, पूनमले येते. नाही पूनम? हो येते ना, येते मला ते. घे मग पूनम, ये समोर दोघे सासू सुना करा मस्त. हो ना येते ना, येतो ना मी इकडे होऊन जातो. पूनम, पूनम कुठं होईन गड्या? मी इकडे होतो, पूनम इथं पार्वती जवळ होऊन जाईन. ये पूनम.
अग ग सुनबाई. काय म्हणता सासूबाई? अग ग सुनबाई. काय म्हणता सासूबाई? माझी पैठणी काय ग तू केली? ड्रेस शिवायला धनश्रीला दिली, धनश्रीला दिली. अग बाई. काय रे देवा. अग ग सुनबाई. काय म्हणता सासूबाई? माझी गाडी काय ग केलीस? माझी बंद पडली म्हणून तुमची घेतली, तुमची घेतली. मी कशी जाऊ ग, मी कशी जाऊ? अहो चालत जा, तुम्ही चालत जा. अग ग सुनबाई, अग ग सुनबाई. काय म्हणता सासूबाई? <laughs> काय म्हणता सासूबाई? पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग लाटा, नाविका रे वारा वाहे रे, डोलान हाक जरा आज नाव रे, नाविका रे वारा वाहे रे, सांज वेळ झाली आता दूर माझ गाव,
सांज वेळ झाली आता दूर माझ गाव रे.
नाविका रे वारा वाहे रे,
डौलाने हाक जरा आज नाव रे.
गरे घ्या गरे पोटाला बरे, न खाईल त्याची म्हातारी मरी,
मेली तर मेली कटकट गेली,
उद्या मराची ते आजच मर. ये गौरी ये
माझ्या घरी ये.
ये गौरी ये माझ्या घरी ये, ये गौरी ये माझ्या घरी ये, आलीस तर ये लवकर ये, हळद लावते कुंकू लावते, ये गौरी ये माझ्या घरी ये, ये गौरी ये माझ्या घरी ये, हळद लावते कुंकू लावते जेवायला वाढते, ये गौरी ये माझ्या घरी ये. हा झालं बापा, लय नाचलो. <laughs> हा, मजा बी आली, पुरा शरीर झडलेवाने लागून राहिलं. <laughs> नाही काही तर 1 किलो तर कमी झालं असेल शांताचं. <laughs> हो पाय ना किती घाम फुटला मले. रोज असं नाचायला भेटलं ना तर मस्त वाटन होय, मस्त वाटन. बरं तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मंगळागौरीचे खेळ कसे वाटले, जमलं काय? प्रयत्न केला बा, करायचा प्रयत्न केला, जमलं असेल तर सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.